सर्व कार्यकर्ते आणि मतदार यांचा आभार मानण्यासाठी महायुतीचे उमेदवार आणि सर्व नेतेगण मंडळींना आभार मानण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे राज्याचे नेते आदरणीय वळसे पाटील साहेब, माजी आमदार गावडे साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष, भाजपचे अध्यक्ष, शिंदे गटाचे अध्यक्ष, आर पी आयचे अध्यक्ष, सर्व महायुतीचे तालुक्याचे जिल्ह्याचे पदाधिकारी. आता काय बोलावं हा विषय फार अवघड आहे. आता हा खरं पाहिलं तर आम्ही एक तास झाला आलोय तर लोक अशी वज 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 सावकाश सावकाश जसं काही खिशातलं हरवलंय काहीतरी अशी वजच येत होती. आता झालंय काय काय कळा नाही. आता मी तरी काकांना म्हणले हे काय असं काय लोकांना जरा असं हुडहुडी भरल्यासारखं झालंय. ते म्हणले आता लोकांना एनर्जी द्यावं लागेल. पण मी खरं सांगू, मी तीस दिवस ह्या निवडणुकीत एकदम खाली उतरलो होतो. मी डुप्लिकेट लोक जास्त बघितली, खरं सांगतो तुम्हाला. मी तरी मी शेवटी शेवटी अंदाज आलेला हो, देवेंद्र भाईंना म्हणालो खेळ फार खतरनाक आहे, इथं दिसत्यात तशी लोक नाहीत, सगळं काही यायची, स्लिप घ्यायची, इकडे तिकडे बघायची, वडापाव खाला आमचा. माझ्या गावातून मी म्हणलं चाळीस पन्नास मतं तुतारीला जातील. निवडणूक संपल्यावर गावातली सांगायला लागली दीडशेच्या पुढे तुतारी गेली. मलाच गावाने नाही सोडल्यावर तुम्हाला कशी तुमची गाव सोडतील हो. आणि म्हणून आत्मचिंतनाचा भाग आहे. लोकांना वाटलं तुतारी निवडून येईन ह्या भ्रमात सगळे लोक होते. त्यांना वाटलं काही झालं तो तुतारीच येणार. पण योगायोग बांधवांनो असा आहे, त्यांचा राजयोग फार मोठा आहे आणि राजकारणातला अतिशय हुशार आणि आता काय याच्यात कुठली उपमा द्यावा, नशीब फार बलवत्तर होतं. अनेकांनी कंबर कसली, अरे आपल्यांनी दंड थोपटून सांगितलं होतं आम्ही पाडून दाखवू. यात बरेच इथं बसलेले पण आहेत बरं. तुम्ही तुम्ही टाळ्या वाजवताय खरंय साहेब. तुमच्या गावची दोन माणसं आमच्या गावात पैसे वाटायला ती मला खाजगीत विचारा, मी नाव सांगल. अठरा तारखेला तारखेला ती पुढं बसलेली मी बघितली, पैसे वाटायला आमच्या गावात आली.
ते पैसे वाटून गेलो. मग मला कळालं ही दोन माणसं आलती. म्हणलं कुठे हे काय हे नाव सांगितली. नाही करायचं तर करू नका ना, नाही करणार आम्ही, तुतारी करणार सांगा. निदान शत्रू किती अंतरावर उभा आहे अंदाज तर येतो. आपल्यात बसायचं, खांद्यावर टाकायचं, गोड गोड बोलायचं, तिकडे जाऊन उलट करायचं, हे आत्मघातकीपणा कार्यकर्त्यांनी कधीच करू नका. काय होतंय मग आपण आपल्या पार्टीला फसवतो, आपल्या उमेदवाराला फसवतो, आपल्या कार्यकर्त्याला फसवतो, आपल्या नेत्याला फसवतो. आणि म्हणून इथून पुढचा काळ आता खरं सांगू, अजून एक मुद्दा, जर त्या गेटवर एक ट्रान्समीटर बसवला असतं ना, ट्रान्समीटर का ज्यांनी घड्याळ केले तो या बाजूला ये आणि ज्यांनी तुतारी केली तो त्या बाजूला ये, अर्धी पण नसती आली इथं, कारण ते उघडं पडलं असतं ना, हे तुतारीवाली कोण आणि घड्याळवाली कोण. आणि म्हणून झालं गेलं सोडून द्या. काय होतं तुमच्या मनात ते बाहेर टाका, खांद्याला खांदा लावून भविष्यात सगळ्या निवडणुका पुढे आपल्याला एकत्र लढायच्यात. आणि पुन्हा जर तुम्ही असं करायचं तर आपली नुकसान आपणच करून घेऊ. गावागावांनी कार्यकर्त्यांनी स्वतःला आता थोडं बदलून घ्या. मी इतका मोठा नाही देवेंद्र भाई तुम्हाला सल्ला देण्या इतका, पण मी ब-, बैलगाड्याच्या भाषेत सांगतो, आमची बारी जर काठाव आली ना काठाव, आम्ही कांड्यावरचा बैल बदलितो नाही तर धुरकरी बदलितो, तेव्हा ती बारी पहिल्यात होती, म्हणून तुम्हाला तो प्रकार करावा लागत. पंधराशे मताचा विजय आपल्या कट्टर निष्ठावान कार्यकर्त्यांना तो मान्य नाही, म्हणून लोक सावकाश सावकाश येत होती, कोणालाच ते मान्य झालं नाही. निवडणूक संपल्यावर मला वाटत होतं, मी बाईंना म्हणालो, बाई निवडणूक ही पाच दहा हजारात गडबड दिसते सगळी, निवडणुकी प्रचार भाग वेगळा होता तो जाऊ द्या मरू द्या, परंतु इथून पुढं सावध पवित्रा घ्यावा लागल. आणि काका तुम्ही पार्टीचे अध्यक्ष आहे, सगळ्याला विश्वासात घेऊन रांग लावा कार्यकर्त्यांची, पहिलं कोण, दुसरं कोण, तिसरं कोण, चौथं कोण, पाचवं कोण. आता प्रचारात ते पाचव्या रांगेत होतं, ते आपलं नव्हतं, ते आता पुढच्या रांगेत येईल. तुम्हाला चष्मा लावून तपासावा लागल. एवढ्या संकट काळात कोण कोण आपल्या पाठीशी उभं राहिले. मी प्रचारात सुद्धा सांगत होतो का ज्यांनी ज्यांनी ताकद लावून काम केलं, ज्यांनी रात्रंदिवस पळापळ केली, घड्याला मतदान द्या म्हणून सांगत होती, अहोरात्र ज्यांनी मेहनत घेतली त्यांची नोंद तुमच्या कराव द्या. आणि जे लपाछपी खेळत्यात आडोशा पडोशान जाऊन वेगळं सांगत होती, हे उद्या तुमच्या काही येतील कामाला, यांची पण नोंद राहू द्या. त्यावेळेला समजल खरं आणि खोटं कोण. आता साहेब आमची परीक्षा संपली, तुमची परीक्षा चालू झाली. आता निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, आता तिकीट मागायला खूप येतील, नगरपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. आता खेळ तुमच्या हातात गेलाय. तुमच्या निवडणुका संपल्या, आमच्या निवडणुका आता सुरू होतील. मग तुमच्या पतसंस्थेच्या निवडणुका, शरद बँक असेल, सगळ्या रेडीमेड संस्था आहेत, तिथं विरोध होत नाही. त्या संस्थेवर कोणाला बसवायचे, कोण पक्षाचं प्रमाणे काम करील, जो वेळ देईन, जो टाइम देईन, अशा लोकांना संधी द्या. महायुतीमध्ये आम्ही इतर घटक पक्ष आहे, आमचाही थोडाफार विचार करा. तुमच्या पुढे आम्ही कोणी बोलणार नाही, तुम्ही जो सांगाल तो निर्णय आम्ही मान्य करू. एवढ्याच्या प्रसंगी सांगतो, माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.